नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकर यांचा Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
कृष्ण महादेव पंडित.
कुठून आलात?
उरण.
उरण. आज वय किती त्यांचं?
आज 65 वय आहे त्यांचं.
बरं, हॉस्पिटलमध्ये येण्याआधी काय त्यांना काय त्रास होता?
त्यांना असं दुखत होतं आणि चक्कर आलेली.
ओके, छान.
त्यानंतर आम्ही त्यांना पहिला कोपरोलीच्या हॉस्पिटलला नेलं. त्यानंतर त्यांनी म्हटलं की पुढे दवाखान्यात न्या म्हणून.
हां. मग इथे आल्यावर काय झालं?
ते आणल्यावर आम्ही त्यांचं ऍडमिशन केलं वगैरे, फ्री होतं सगळंच. ऍडमिशन केलं वरती त्यांना, मग ICU मध्ये शिफ्ट केलं. 5 तासाच्या दरम्यान त्यांची एन्जिओप्लास्टी केली, ग्राफी करून सांगितले किती ब्लॉकेज आहेत आणि अँजिओप्लास्टी करून टाकली.
प्लस अँजिओप्लास्टी. अँजिओप्लास्टी केली. Okay okay. हे सर्व योजनेअंतर्गत झालं आहे का?
योजनेअंतर्गत, सगळं योजनेअंतर्गत.
महात्मा ज्योतिबा फुले योजना.
महात्मा ज्योतिराव.
तुम्हाला किती खर्च आला तरी या?
खर्च आम्हाला कसलाच नाही आला, म्हणजे ह्याचा रुपयाचा, बाकी सगळं इथे जेवणापासून सगळं.
नाही आला ना? बाकी सर्व तुम्हाला इथे फ्री ऑफ कॉस्ट झालं आहे. ओके, वा वा. कसं वाटलं तुम्हाला या 4 दिवस आमचं हॉस्पिटल, आमचे डॉक्टर्स, आमची वैद्यकीय टीम?
नाही, खूप चांगले, म्हणजे धावून आले खरंच खूप. म्हणजे ब्लॉकेज 99% ब्लॉकेज होतं त्यांना, क्रिटिकल होते.
म्हणजे क्रिटिकल होतं एकदम.
आणि ते म्हटले पण जर आपण ते नाही केलं तर माणूस तुम्ही दगावू शकता, असं ते म्हटलेले आम्हाला.
बरं.
त्यांनी धीर पण दिला आणि त्यांनी समजावून पण सांगितलं, त्यांनी उपाय पण सांगितला आम्हाला. दोन त्यांनीच आम्हाला सोल्युशन दिलं आणि आम्ही आज केले आणि आज माणूस समोरच आहे तुमच्या.
कसं वाटतंय बाबा तुम्हाला आता? बरं वाटत आहे. कसं वाटलं आमचे डॉक्टर? चांगले वाटले इथे?
नाही, खरंच खूप मदतीच आहे, कारण की आताच्या काळात एवढी मदत भेटणी, ते पण एकही रुपयाचा खर्च न करता एवढं मोठं सर्जरी पार पडली म्हणजे खूपच.
धन्यवाद, तुम्ही तुमचे अनुभव शेअर केले आहेत. जसं तुम्ही बोललात की इथे तुम्ही योजनेद्वारे आला आहात आणि योजनेअंतर्गत तुम्हाला एकही रुपये इथे खर्च करण्याची काही गरज पडली नाही. आम्ही इथे शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये आम्ही गव्हर्नमेंटच्या विविध योजना राबवतो. फॉर एक्झाम्पल MJPJAY म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि पंतप्रधान योजना वगैरे, जितक्या पण गव्हर्नमेंट शासकीय योजना आहे आम्ही इथे राबवतो. आणि या योजनेद्वारे आम्ही गोरगरिबांना किंवा ज्यांना पैशाची अडचण आहे, असे खूपसे लोक असतात की पैशाविना त्यांचा उपचार होत नाही, तर अशा रुग्णांना आम्ही इथे मोफत सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. तुम्हाला या 4 दिवसात काही त्रास झाला असेल ते पण तुम्ही सांगू शकता.
नाही, त्रास असा काहीच त्रास नाही झालाय.
नाही. हां.
जे आहे ते आहे, काही त्रास नाही झाला, उलट मदतच झाली. कारण की एवढ्या आर्ट असं सिच्युएशन मध्ये आम्ही धावलो की इकडे तिकडे, आणि त्या परिस्थितीमध्ये ह्यांनी पटकन ट्रीटमेंट केली आणि पटकन तो एक बोलता ना 99% ब्लॉकेज होता तो काढला माणूस आमचा.
बरोबर, हो. काढलं. हा. म्हणजे सरांनी गंभीर परिस्थिती बघून बरोबर ते तातडीने निर्णय घेऊन.
हा बरोबर, पटकन म्हणजे शिल्लक 20 एक बोलतात ना 20 अर्धा तास पण नाही लागला. ग्राफी केली आणि अँजिओप्लास्टी लगेच जागच्या जागी, म्हणजे अर्धा तास पण नाही लागला आणि माणूस ठणठणीत बाहेर आला.
म्हणजे सरांनी ते म्हणजे वेळेची हे गांभीर्य बघून तातडीने उपचार सुरू केले आणि त्यांना आपण असं म्हणू शकतो की मृत्यूच्या दारातूनच त्यांना बाहेर काढलं.
हा. हो.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला जीवनाच्या पुढील वाटचालीस मी हॉस्पिटलकडून तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.